ताबडतोब म्हणले बनवा.
बाईसाहेब महाराज
हा
तुम्ही खाली बसा, सगळे केले पकवान.
बसा खाली. पाची पकवान बनवलं, तुम्ही खाली बसा.
म्हणजे राजासाठी दाशाने जेवण म्हणले स्वयंपाक बनवला.
हा
हा,
हा हा
कोणचा बनवलाय भाऊ?
तुम्ही बसा खाली.
हे बघा तुम्ही खाली तर डसा.
काय काय की अरे तसंच सांगा, उभे नाही.
हे बघा, नाही नाही, हे बा इथं आहे ना, हे ही डाळ तीन डाळीच आहे.
काय काय केलंय? हा तीन डाळीचं
हा
बेसन पिठलं.
मी म्हणजे एका डाळीपासून तीन पदार्थ केले.
हा,
लय हुशार आहे बरं का राणी.
हा एक पहिली डाळ चण्याची,
बेसन
हा
दुसरी डाळ हरभऱ्याची आणि तिसरी डाळ फुटाण्याची.
हा
हे
ए एकच झालं बाबा रे.
बेसन
एकच होत आहे
आळ आहे
बेसन
त्याला, त्याला
बेसन पिठलं
पिठलं आळण.
बेसन
एकच झालं ते.
हा एकच होत काय?
एका बेसन पिठलं आळ आणि
हा
आणि हे इकडे ना,
एकाच.
हा
हा
हे मागून लावणं.
ऐ
माने कधी मागून काय मग
अगं तसं नाही द्यावा, हे मागून म्हणजे तोंडी लावायचं
तोंडी लावायची मिरची आहे.
हा
मिरची. हे इकडे ना, हे बकर होऊन दाडा.
हा बकर का डोंगरी गोदाडा
हा ती नाही का एका बुक्कीत पिलू पाडीचे
कांदा म्हणते त्याला.
कांदा
कांदा.
हा
आणि हे बघा ना,
तोंड सडाकणं.
काय रे हे का नाही मोगरी ना काय?
हे ना हे तोंड सडकणं
नाही नाही, अहो लोणचं आहे,
मोगरीने नाही, लोणचं मीच
हा
त्या लोणचं म्हणते,
मीच मिच
हा त्या घुगऱ्या घुगऱ्या नाही का
घुगऱ्या जेवा
आंबील घुगऱ्या.
तोंड सडकणं.
जय करा.
<laughs> काय आता
हा आणि मीच का म्हणले लोणचं नाही का?
पंचपक्वानाचं जेवण आहे.
तोंड मीच का म्हणलं लोणचं.
बरं
पंचपक्वानाचं जेवण केलं बाई.
आज ना बर म्हणजे राजानी
देवा जेवण करा.
हा
जेवण खावण झालं.
हा बर
ऐकलं का दाशिराणी?
हा हा
मी जातो म्हणले बारा वर्षाच्या सेवेला,
सेवेला
वा रे वा,
कुठेतरी महादेवाची भक्ती करतो.
बर.
शाबास.
देव पावलं तर पावन,
हा
नाहीतर आपल्या देहाचं सार्थक होईल.
नाही तर म्हणले देवाचं सार्थक होईल.
देहाचं सार्थक तरी होईन.
हा तुम्ही तर राजवाड्यामध्ये तुळशीची सेवा करायची.
बया देवा, अहो त्या तुळशीचं नाम तर कालच जिपरी धरू धरू बांधणं झाले.
हा कोणची तुळशी?
वरच्या आळीची, मग खालच्या
अरे वरशायची नसन,
मग
आळीची असेल मग
खालचाळीची नाही. अरे कोळंबेतली तुळस वृंदावन.
बया एका कोळंब्यात तुळस नाही ठेवली आम्ही.
का बरं?
अहो आज शेकवस्ती तुळस नाही, धर तुळस उपट का रगड पायाखाली, धर तुळस उपट का रगड पायाखाली.
बर असं का? हा
अख्खी एका कोळंब्यात तुळस नाही सापडायची.
म्हणून तुम्हाला पोर व्हाय ना मग.
म्हणजे तुळशीने पोरं होते काय?
मग काय?
अहो आजच्या आता घरी जाते,
बया
हा
पाच एकर ऊस मुडी दे आणि अख्खा तुळशीचाच बाग लावली ते.
मोठे
पोरा माग पोर, पोरा माग पोर, पोरा माग पोर,
सटासट सटासट
ए वावरत लावा लागते काय तवा?
सटासट. मग
मग
अगं कोळंब्यात लावा लागती.
असं होय.
सेवा करावं लागती.
हा शेवा शेवा मला तवा म्हणले ताबडतोब म्हणले
हा
हा
हा हा
ताबडतोब आता मी जातो म्हणले बारा वाजता सेवेला.
बर
ऐकलं का मरले महाराज?
बरं
तुम्ही जाणार बारा वर्ष सेवेला.
हा
बाय तिकडे जंगलामध्ये हत्ती घोडे नाग वाघ शिवटारकाळ्या फोडणार.
बरं हा
तुम्ही मागे येता का नाही येता?
बरं
वाघ तुम्हाला खातो का? तुम्ही वाघाला खाता?
ए मग तो काय म्हणती?
ऐकलं का म्हणले महाराज, तुम्हाला म्हणले सेवा परत द्या, आम्ही वाट लावतो.
हा नको लावू वाटत दाशिराणी.
बाया देवा लावून द्या ना पण.
नाही नको नको काही नाही असंच.
नाही नाही लय प्रेम आहे आमचं.
अहो लावू द्या ना सेवापर्यंत.
नाही ना नको नको वाट लावायला जागा नाही इथं.
बया देवा आमचा जीव तुमच्या बशी आणि तुमचा जीव बळती बशी.
हा अजिबात नको म्हणले दाशिराणी.
बर
तुम्ही म्हणत्या राजानी राजानी कोण म्हणले नगरी सोडली.
हा
वारे वा.
असं ना.
शिवावरती गेला महाराज.
हा
हा
दाशराने राहिले राजवाड्यामध्ये.
हा
महाराज गेले कोणत्या शिवावरती?
शिवावरती.
अंगातले कपडे काढले महाराज, जाळू म्हणले राख केली, अंगाला भासून घेतली.
हा हा बर.
शाबास.
झाला हे सुंदर रघु असा ये
सई
माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा गे राजा,
देवा मुझे लावल्या झाला.
माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा गे राजा, अहो मुखीला वल्या गजा,
राजा
तवा मुखीला वल्या दादा,
राजा
माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा गे राजा, माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा गे राजा, अहो मुखीला वल्या दादा,
राजा
अहो मुखीला वल्या दादा.
राजा
तुम्ही जाता माणूस गावा गे, तुम्ही जाता माणूसच्या गावा निघाल्या फौजा बाई फौजा घे फौजा,
देवा मुझे लावल्या दादा.
माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा गे राजा, ओ मुखीला वल्या दादा,
राजा
ओ मुखीला वल्या दादा.
राजा
येंगून गेली गडावरी गे, येंगून गेली गडावरी, पाय भिरभिरा पाय भिरभिरा, दिसना मला रमाजा बाई माझा घे माझा,
देवा मुझे लावल्या दादा.
माळा सामान्य म्हणून राजा बाई राजा घे राजा, ओ मुखीला वल्या दादा,
राजा
ओ मुखीला वल्या दादा.
सामान्य म्हणून राजा बाई राजा घे राजा.
देव मुखी लावल्या दादा.
सामान्य म्हणून राजा राजा घे राजा. हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा ग राजा.
हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा ग राजा. देव मुखी लावल्या दादा.
आम्ही टाकी ती धरणी लागे. आम्ही टाकी ती धरणीला लोळ्याकडे मला रुताला खाला पाहिला का मला माझा बाई माझा घे माझा.
देव मुखी लावल्या दादा.
सामान्य म्हणून राजा बाई राजा घे राजा. हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा ग राजा.
हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा देव मुखी लावल्या दादा.
ऐका भाऊ वाग्याची कवन गे. ऐका भाऊ वाग्याची कवन जशी काय मोती याची ओवन. मला र प्रसन्न माझा बाई माझा घे माझा.
देव मुखी लावल्या दादा.
सामान्य म्हणून राजा बाई राजा घे राजा. हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा ग राजा.
हो मुखी लावल्या दादा.
राजा बाई राजा ग राजा. देव मुखी लावल्या दादा.
अरे दादा
हो हो.
हा म्हणले महाराज,
हा
हा,
हे राजा कोण शिवावरती गेला?
बर.
वा रे वा.
भयाना जंगलामध्ये शिवशंकराचं राऊळ पाहिलं महाराज.
हा हा, फोन ठेवून दे.
हा म्हणले महाराज, शिवशंकराचं राऊळ पाहिलं आणि त्या मंदिरात जाऊन म्हणले महाराज, जाडलोट केली त्या पण तर रेमगोडा धनगरानं आणि नवी पूजा चढवली महाराज.
हा हा, शाबास. हा हा, बर.
भक्ती शावर राम हांडले राया शावर राम हांडली, भक्ती शावर राम हांडली.
मांडली मांडली भक्तीच्यावर मांडली मांडली मांडली.
जोडी
मांडली.
अरे हा म्हणले त्या भक्तानं कोणती सेवा मानली रेमगड धनगरांनी.
हा
हा,
सेवा करता करता तंत बारा वर्षे झाले.
ते झाले नार्यो.
येणार हो.
ओ रमा दीदी.
हे रामाजी हो म्हणले महाराज, बा बारा वर्षातला एक दिवस उरला.
शाबास.
संकट पडलं म्हणले ते शिवशंकर महादेव पार्वतीला कैलासामध्ये.
हा हा
आसन म्हणले डगडगलं महाराज.
बर.
पार्वती आसनाव खाली आली, हा काही न देवाला मारले राय. अरे करता करता सगळ्या दिला देवाला रायाने, गेले देवा पोटी आमच्या बालक दत्ताने,
आशीर्वाद आशीर्वाद
गेले देवा पोटी आमच्या बालक दत्ताने.
आशीर्वाद
अहो देवानं वचन दिलं माघारी दिले, देवानामध्ये बसून आली शिव हरण,
आशीर्वाद
देवानामध्ये बसून आली शिव हरण. अरे टन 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 उड्या मारती पोट सांभाळून, पारद्यानी फाशी लावले दाड्यावर बसून, अरे पारद्यानं फाशी लावले दाड्यावर बसून. पारदी रे झाडा कुशाली दरे कवटाळून, गळा लावीला दोर नेली कचेरी कारण, अरे गळा लावीला दोर नेली कचेरी कारण. राजा नर्य हुकम द्यावा मुलांनी घेऊन, राजा कार्य पाहुणाची शिव हरण, राजा कार्य पाहुणाची शिव हरण, राजा कार्य पाहुणाची शिव हरण. पाच महिन्याचं बालक मी तर येते पाजून, पाच महिन्याचं बालक मी येते पाजून. राजाला संग बोलू लागली हरण, काय खातो तुला बघ निबर मेंढीला, अरे काय खातो तुला बघ निबर मेंढीला.
म्हणा.
पार अरे राजाला वराय आली व गिरीवा सोडून, टन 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 उड्या मारित आली बाळाजवळ, अरे टन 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 उड्या मारित आली बाळाजवळ. अरे तासामध्ये तोंड घातलं पाना कडू आला, काय सांगू बाळा मला धरलं पारद्यानं, काय सांगू बाळा मला धरलं पारद्यानं. आई लेकर मिळून आले कचेरी पाळण, राजा राजे करा आमचं कवळ भोजन.
आशीर्वाद राम आशीर्वाद
अरे राजा राजे करा आमचं कवळ भोजन.
आशीर्वाद राम आशीर्वाद
राजाला व दयालू व गिरीव सोडून बाई लेकर मिळून बघा झाले रानू माळ.
आशीर्वाद राम आशीर्वाद
बाई लेकर मिळून बघा झाले रानू माळ.
आशीर्वाद राम आशीर्वाद
हरणी झाले पद केला भाऊ वाग्यानं, भाऊ वाग्यानं केला रे सभेत गायला.
आशीर्वाद राम आशीर्वाद
अरे भाऊ वाग्यानं केला रे सभेत गायला.
आशीर्वाद राम आशीर्वाद
अरे करता करता सूर्य गेला देवनारायण, दे देवा पोटी आमच्या बालक जाताना,
आशीर्वाद राम आशीर्वाद
दे रे देवा पोटी आमच्या बालक जाताना.
आशीर्वाद राम आशीर्वाद.
हो, म्हणून त्या भक्तानं कोण सेवा मानलेली,
हा
हा
म्हणून ती पार्वती बोलती कोणत्या महादेवाला महाराज
बर ऐकलं का म्हणले देवाची देवा देवा तिने तळाचं गमन करणारे म्हणले आधी तुम्ही देवाची देव देवा खाली पातळामध्ये बघा एका भक्ताने म्हणले तुमची पूजा मांडली,
बोला म्हणले. हा असं ना, हो हा माझी सेवा मानलेली
सेवा करता करता बारा वर्ष झाले तरी देवा तुम्ही त्याला पावाना.
बारा वर्ष झाले. असं ना,
त्याचा सेवा करून करून आत्मा बरमटी जायची पाळी आली.
बर
त्याला काहीतरी प्रसन्न व्हायला पाहिजे, त्याच्या भेटीला जायला पाहिजे.
असं ना,
नाही तर देवा त्यांनी जर तुमच्या पिंडीवरती प्राण सोडून दिला तर तुमच्या टकोरीवर कोणी म्हणणार नाही.
हा बर. हे अरे पाणी घालणार नाही मला. ऐकलं का पार्वती ग,
बोलण्याचा विचार म्हणली देवा
मी पाहणार भक्ताची कसोटी,
भक्त पाहणार म्हणली देवाची कसोटी.
भक्त पाहणार देवाची कसोटी.
हा
सांगितलं कोणत्या पार्वतीनं.
ऐकले म्हणल्या त्या महादेवाना.
मग त्या महादेवानं ढवळागिरी नंदी सजवला.
हा
भया भयाना जंगलामध्ये आलाय.
हा
भयाना जंगलामध्ये येऊन या देवाने इंडियाला वारा सोडला महाराज.
हा
झाडाला म्हणले पाला पान पान फुल ठेवलं नाही.
पान फुल ठेवलं नाही,
गंगा जमुनावरती गेला, पाण्याची वीट बनवली.
पाण्याची वीट बनवली. हा
पाणी सुद्धा देव देव नावाला त्या भक्तानं पाणी ठेवलं नाही.
बर
असा महादेव चमत्कारी महाराज.
हो
म्हणून दुसऱ्या दिवशी भक्त उठला, गंगा जमुनावरती गेला.
हा
बघतो तर
हा
बघतो तर पाण्याची वीट बनवली.
हा
वा रे वा.
चला मोरया.
चला चल, बोला बोला.
बघतो मला पाण्याची वीट बनवली.
असं ना.
फुलबागेमध्ये गेला.
बघ, फुलं तोडून आणली,
फुलं म्हणले कोण म्हणले फुलं सुद्धा ठेवले नाही.
ठेवलेली नाही.
भक्त पिंडी तिथं माघारी आला.
हा
मागे येऊन म्हणले महाराज आता काय करावं काय नाही,
बर,
हा
हा हा.
देवाने त्या पाणी सुद्धा ठेवलं नाही महाराज.
बर.
आणि फुलं फुलं वाहण्याकरता झाडाला पान फुल ठेवलं नाही.
पान फुल ठेवलं नाही.
म्हणून त्या भक्तांनी पाणी म्हणून म्हणले फुलं म्हणून नेत्र पिंडीवरती वाहिले आणि पाणी म्हणून रक्ताने पिंड आणली महाराज.
हा नेत्र पिंडीवरची वाहिले, पाणी म्हणून रक्ताने पिंड वाहिली.
आणि दीपाहून आंधळा बसला.
हा
भक्ती शावर मांडली. हा
अरे आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, ओ शंकरा आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेला.
आवड तुला बेलाची, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा,
भस्म लावी ले कंबाळा,
भस्म लावी ले कंपाळा,
भस्म लावी ले कंबाळा.
भस्म लावी ले कंपाळा.
अरे आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेला, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची ओ शंकरा, आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेलाची भोळ्या देवा, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची.
आवड तुला बेलाची, गवळ्यानंदी वरती स्वरा,
गवळानाची वरती
गवळ्यानंदी वरती स्वरा,
गवळानाची वरती
वर बैसाने शिवहार,
वर बैसाले
वर शिवाय. अरे फडी तुला नागाची महादेवा, फडी तुला नागाची, फडी तुला नागाची महादेवा, फडी तुला.
तुला नागाची
शंकरा आवड तुला महादेवा, आवड तुला भोळा देवा, आवड तुला बेलाची.
बेलाची, बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची महादेवा, आवड तुला बेलाची शंकरा, आवड तुला बेलाची.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
म्हणून त्या भक्तांना सेवा मानली.
हा
दिप्पा आंधळा होऊन बसला महाराज.
दीपांधळ होऊन बसला.
एवढेच म्हणजे शिवशंकर त्या भक्ताजवळ आलेत.
हम्म.
बर
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
असं जागरण रोज भाऊ, असं बिगर यायचं ना, असं तू तुमचं नाही. हा लय भारी बेंबीच तुटून जाईन आमची.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पण एवढा खेळ. तर म्हणले महाराज त्या भक्तांना भक्ती मानली.
हा नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तुमचं कसं उतरत नव्हतं, चालत नव्हतं.
चहा ठेवायचा बाय वाग्याव.
हा ठेवा मग तुमच्या मनव.
ठेवलं तर पिऊ ना.
आता माणसं नाही तरी आमची चालली सेवा, खरं आहे का नाही मामा?
नाही नाही, सेवा आता करायच पाहिजे, देव नाही का?
मग देव म्हणूनच आमचं चाललंय नाही का?
हा देव आहे आता देवा. तेव्हा गंगारामने कसं अंग टाकाय बघत आहे का
ते बघ लागला निस्ता कानडवाल बघतोय, पण त्यालाही जमाना आता एकलाच राहिलाय. पालती मांडी नको घालू.
म्हणून त्या भक्तांनी दिप्पा आंधळा होऊन बसला भक्त महाराज.
बर हा
सेवा केली तर मेवा भेटतो,
हो
असं ना.
नाही तर मनी नाही भाव द्यावा मला भाव
बर
देव नाही बाजारचा भाजीपाला नाही बाबा.
आहे का नाही?
मग
म्हणून त्या भक्तांनी नेत्र म्हणले काढलेत आणि पिंडीवरती वाहिलेत.
हो शबास बोले.
त्या शंकराने फुलं नाही ठेवले महाराज.
हा
ते हा घ्या इकडे ते माईक आता घरी.
आलो.
आता मग लाईट दिसतं की संधी बंद कर.
मग चालू कर उठले.